जय शंकर. नमस्कार मित्रांनो, बरेच दिवसांनी आलो आहे आता आई भाऊकडे. श्री स्वामी समर्थ विभूती snacks and tea centre, proprietor Avinash Pawar. बिबवाडीतील सुप्रसिद्ध बिबवाडीच्या कमानीसमोर, जिथे रोज सकाळी 2 ते 3 हजार लोक पोहे, उपीट, नाश्ता करण्यासाठी येतात. आणि विशेष म्हणजे पोहे उपीट करण्याबरोबरच त्यांनी आता नवीन सुरू केलं आहे उडीद वडा. मुन्ना त्यांचा खास म्हणजे आचारी आहे, तो मस्तपैकी उडीद वडा करतो. उडीद वडा ॲड केला आहे, मित्रांनी लक्षात ठेवा. पोहे उपीट खाताय तुम्ही, पण खास त्यांनी या ठिकाणी उडीद वडा चालू केला आहे. मुन्ना भाऊ, नमस्ते. आणि अविनाश दादा, आता तुमच्या मागच्या पण ॲड केली होती, शंकर महाराज बघतात, गुरुबंधूंचं काम करणं माझं काम आहे. पोहे उपीट खिचडी असतेच, पण उडीद वडा कधी चालू केला आपण?
उडीदवड्याला जवळजवळ आता एक वर्ष होऊन गेले.
बरं, उडीद वड्याला एक वर्ष झाले. मित्रांनो, पोहे, उपीट, खिचडी खावा, पण खास उडीदवडा एकदम रास्त दरामध्ये, कारण खूप लोकांनी दुकानं टाकली पण ती क्वालिटी मिळू शकली नाही. पोह्याला पण नाही, उपीटला पण नाही आणि उडीद वड्याला पण नाही. आणि सकाळपासनं बरं काय काय असतं आता बोला.
पोहा, उपमा, इडली सांबर, साबुदाणा खिचडी, बटाटे वडा आणि उडीद वडा, सहा प्रकार आपल्याकडे असतात.
जरा इकडे बघा. बरेच जणांनी उडीदवडा चालू केला आहे नवीन आपल्या भागामध्ये, पण उडीदवडाही तो त्याच तोडीचा आहे. सर्वांनी नक्की, म्हणजे हा स्पेशल व्हिडिओ खास आहे. अविदादा फेमस आहेत पोह्यासाठी, उपीटसाठी, पण खास उडीदवडा खाण्यासाठी या, कारण मुन्ना स्पेशली उडीदवडा करतो. आणि मुन्ना, सकाळी किती वाजता येतो तू?
सकाळी 6 वाजता.
मुन्ना हा त्यांचा म्हणजे खास उडीदवड्याचा आचारी आहे.
6:15ला पोहे
बाकी सगळे पदार्थ ते करतात, पण मुन्ना करतो उडीदवडा. तर अविदादांचा खास उडीदवडा खाण्यासाठी सर्वांनी नक्की या. धन्यवाद. जय शंकर. कॅप्शनमध्ये पुन्हा एकदा पत्ता सांगतो. दादा, पत्ता परत सांगा आपला.
बिबवेवाडी गावठाण, स्वामी विवेकानंद रोड, लाकडाची वखर आहे तिकडे कॉर्नरलाच आपला.
बघा, बिबवेवाडी गावठाणाच्या बरोबर समोर. सगळ्यांना माहिती आहे पोहेवाले फेमस आहेत, पण तरी पत्ता सांगतोय. अविनाश पवार, विभूती स्नॅक्स सेंटर, स्वामी समर्थ शंकर महाराज भक्त आमचे अविदादा यांच्या या स्टॉलला या आणि आता स्पेशल उडीदवडा खायला या. जय शंकर.
जय शंकर.